नमस्कार, आज आपण घरीच बनवणार आहोत cheez pizza. आता तुम्हाला पिझ्झा खाण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही, तर हा cheez pizza आपण घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण इथे पिझ्झासाठी लागणारा जो बेस आहे तो बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, आतपाव मैदा इथे मी घेतलेला आहे. एक बारीक चमचा इथे बेकिंग पावडर घातली आहे, अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा, जो आपला बारीक चहाचा चमचा असतो तो, त्याचबरोबर इथे बारीक एक चमचा साखर घातली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन ॲड काय करायचं आहे तर थोडंसं इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असेल तरीही चालेल, तर तीन चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. आता हे मैद्याचं पीठ आणि दही आपण चांगलं मळून पहिले घेणार आहोत. दही आणि पीठ कालवल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे पीठ मळताना जसं आपण गव्हाचं कणिक मळतो त्या पद्धतीने घट्ट कणिक अशी मळायची नाही आहे. तर इथे आपल्याला पातळ असा थोडासा पांगेल अशा पद्धतीने याचं आपल्याला कणिक मळायची आहे. तर इथे पाहू शकता हा थोडासा घट्ट गोळा झालेला आहे, त्यासाठी इथे थोडंसं आणखीन पाणी घेतलं आहे आणि चांगलं मऊ असा आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जवळजवळ पाच मिनटं मी हे पीठ अशाच पद्धतीने मळून घेतलेलं आहे. हे पीठ चांगलं आणि जास्त वेळ मळलं गेलं म्हणजे हे अगदी सॉफ्ट होऊन जातं. तर ह्याच्यामध्ये हे पहा पीठ अगदी असं पातळ असं पाहिजे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीचं हे पीठ असलं पाहिजे. आणि हे आता वारंवार आपल्याला पाच मिनटं अशाच पद्धतीने रेंगसून रेंगसून घ्यायचं आहे. बराच वेळ पीठ मळल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा इथे मी तेल घेतलं आहे आणि पुन्हा हे चांगलं तेल ह्याच्यामध्ये आपण मळून घेणार आहोत.
छानपैकी इथे मैद्याचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पातळ अशा पद्धतीने हे पीठ मळलं गेलं पाहिजे. आणि आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता त्यावर झाकण ठेवून हे पीठ आपण बाजूला ठेवून घेऊयात. तर आता आपण पिझ्झावर घालण्यासाठी इथे एक कांदा बारीक आणि उभा असा चिरून घेतला आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो इथे उभे काप करून घेतला आहे. हवे तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. तर इथे मक्याच्या कणसाचे काही दाणे घेतले आहेत. तर आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये चांगला. तर एक मिनिट तरी हे आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा कचवटपणा त्याच्यातला निघून जातो. गॅस म इथे मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मध्यम आचेवरच परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतून झाला की आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मक्याचे दाणे, ते पण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटो. आणि आता हे सर्व मिश्रण एक मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. इथे मी एक बारीक चमचा इथे चिली फ्लेक्स घातला आहे. थोडंसं मीठ याच्यामध्ये चवीसाठी घालूया आणि हे पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊयात. यामध्ये तुम्ही शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता. हे फक्त एक मिनिटच आपल्याला परतायचं आहे आणि गॅस इथे मी बंद केला आहे. आता हे आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. आता आपण पिझ्झासाठी लागणारा pizza sous बनवायला घेणार आहोत. तर आपण त्याच कढईमध्ये आता एक पळी तेल घालूयात. तेल गरम झाल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण इथे पाच ते सहा पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेला आहे. तो चांगला असा लालसर परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा. कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता इथं तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये मी इथे दोन मोठे टोमॅटोची प्युरी करून ठेवली होती आणि आता ही टोमॅटो प्युरी आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याला आता चांगली उकळी येत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी इथे चिली फ्लेक्स घातलेला आहे. थोडेसे ऑर्गॅनो पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं मीठ चवीसाठी आणि इथे थोडंसं गोड लागण्यासाठी आपण साखर पण घातलेली आहे आणि एक चमचा इथे विनेगर घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मध्यम आचेवरच चांगलं आटवून घ्यायचं आहे, कारण आपलं पिझ्झ्यावर लावण्यासाठी इथे आपण जो pizza sous लावतो तो घट्ट असतो, तर आपल्याला हे चांगलं घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे बाहेरूनही pizza sous आणायची गरज नाही आहे, तो घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता. तर आता इथे आपले pizza sous तयार झालेला आहे, ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपली सर्व तयारी झाली आहे. तर आता आपण इथे पिझ्झा तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी इथे जे पीठ आपण बाजूला ठेवलं होतं ते काढून घेऊयात आणि थोडंसं कोरडं मैद्याचं पीठ घेऊन हा गोळा आपण हलकासा मळून घेऊयात. अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आहे, कारण ह्याला जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. तर इथे गोल आपला पिठाचा गोळा अगदी सहज मळून झाला आहे. खूप छान असा आपला हा पिझ्झाचा गोळा इथे तयार झालेला आहे. तर आता हे फक्त आपल्याला असा एकदा थोडासा मळून घेऊया. खूप छान अगदी स्मूथ आणि असा आजूबाजूला अगदी सहज पसरतो अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं असतं. हा बेस फार महत्त्वाचा असतो. हे पहा, अतिशय अगदी मऊसूत असं हे आपलं पीठ झालेलं आहे. आता ह्याचे आपण दोन भाग करून घेणार आहोत, म्हणजे आपले दोन पिझ्झे ह्याच्यामध्ये तयार होतील. तर पहिला गोळा आपण घेतलेला आहे. खूप छान आणि सॉफ्ट इथे आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर इथे पोलपटावर थोडंसं कोरडा मैदा असा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यावर अशा पद्धतीने थोडासा हात दाब देऊन आपण थोडासा पांगून घेऊयात. आणि हा थोडासा पांगला तरी पुन्हा असा गोळा होतोय. तर इतकं असं लवचिक असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. आणि आता थोडंसं लाटण्याने ह्याला गोल असा आकार देऊन घेऊयात. खूपच पातळ म्हणजे चपातीसारखं लाटायचं नाही आहे, आपल्या चपातीच्या पेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे.
पिझ्झा बेस बनवायची अगदी सोपी पद्धत आहे ही, त्यामुळे सहज अगदी कधी घरी करायची इच्छा झाली तर तुम्ही घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीने पिझ्झा सहज बनवू शकता. आता आपण दोन पद्धतीने इथे पिझ्झा कसा बनवणार ते पाहणार आहोत. तर इथे पॅन गरम करायला ठेवलं होतं आणि पॅन गरम झाल्याच्या नंतर मी गॅस मंद आचेवर ठेवला होता आणि गॅस आता मंद आचेवरच आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे पिझ्झाचं बेस आपण लाटून घेतला आहे तो आपण त्याच्यावर ठेवलेला आहे. गॅस या ठिकाणी बिलकुल पण मोठा करायचा नाही आहे, कारण आपल्याला फक्त ते कडक करून घ्यायचं आहे. तर इथे टाकल्याच्या नंतर फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याच्यावर आपल्याला बेळ पाडून घ्यायचा आहे. बेळ पाडल्यामुळे ते मध्ये फुगणार नाहीत. म्हणजे जसं चपाती आपण भाजायला घेतली की त्याला असं चपाती अशी फुगायला लागते तशा पद्धतीने फुगणार नाही. आता ही दुसरी बाजू आपण पलटून घेतलेली आहे. आपण मार्केटमधून जो पिझ्झा बेस आणतो तर तुम्ही त्याला हाताळला असेल की तो कसा असा थोडासा कडक आणि कच्चाच असतो. तर या ठिकाणी मंद गॅस करून तव्यावर अशा पद्धतीने तुम्ही जर ठेवलं तर हा पिझ्झा बेस आपला अगदी सहज तसाच तयार होतो, म्हणजे कच्चाही नाही आणि सहज कडक असा होतो. म्हणजे हाताने असं उचलायला गेला तर ह्या ठिकाणी बघा अगदी सहज उचलला गेला आहे. एकीकडे आपण कढईमध्ये भरपूर असं बारीक मीठ घेतलेलं आहे आणि गॅस आपण चालू करून ठेवलेला आहे. आता इथे आपला पिझ्झा बेस आपण एका पोलपटावर घेतला आहे आणि त्याच्यावर आपण जी पिझ्झा सॉस जो बनवलेला आहे तर तो सॉस आपण ह्याच्यावर सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहोत. आपलं हे पिझ्झाचं तयारी होईपर्यंत आपली कढई आपली इथे चांगली तापली गेली पाहिजे. त्यासाठी इथे आपण आधी कढई तापई ठेवली आहे आणि आता आपण पिझ्झाची तयारी करत आहोत. आता ह्याच्यावर घालूया मोझरेला चीज, किंवा हे नसेल तर आपलं चीज मार्केटमध्ये जे मिळतं ते किसण्याने किसूनसुद्धा इथे तुम्ही सगळीकडे स्प्रेड करू शकता. cheez pizza म्हणलं की त्याच्यामध्ये भरपूर असं चीज असलंच पाहिजे, तर तो cheez pizza म्हटला जातो. तर भरपूर असं चीज आपण सगळीकडे असं पसरून घेतलं आहे. आणि टॉपिंगसाठी आपण जे भाज्या घेतल्या होत्या, टोमॅटो, कांदा, मक्याचे दाणे, तर हे सगळीकडे आपण असं स्प्रेड करून घेऊयात आणि पुन्हा एकदा त्याच्यावर चीज आपण स्प्रेड करून घेऊयात. आता हे सगळं करून झाल्याच्या नंतर आपण पिझ्झाच्या आकाराचीच इथे ताटली घेतलेली आहे आणि इथे आपण ताटलीला पहिलं तेल लावणार आहोत आणि आता त्याच्यावर आपण हे तयार केलेलं पिझ्झाचं मिश्रण त्याच्यावर आपण ठेवून देणार आहोत.
आता यावर थोडंसं ऑर्गॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स घालूयात. कढई आधीच आपण इथे तापवायला ठेवली होती आणि कढई चांगली तापल्याच्या नंतर ह्याच्यावर एक जाळी ठेवायची आहे किंवा कुठल्याही प्रकारची जाळी तुम्ही इथं. आता यावर इथे पिझ्झाची ताटली ठेवून देणार आहे. फक्त कढईला जी खालून हीट लागते त्याच्या काही अंतरावरच हे पिझ्झाची ताटली आपली आली पाहिजे आणि कढईच्या कडेने सुद्धा थोडीशी जागा शिल्लक राहिली पाहिजे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस इथे मंद करून वीस मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने पिझ्झा बनवून बघूया. तर इथे ताटलीला तेल लावून घेतलं आहे. तर आधी मी तव्यावर पिझ्झा बेस थोडासा गरम करून घेतला आहे, घेतला होता. तर आता इथे मी ताटलीत तसंच पिझ्झा बेस आपण इथं ठेवलेला आहे आणि आता त्याला फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने सगळीकडे बेळ पाडून घेतलेला आहे. आता इथे ताटलीच्या बाहेर जे पीठ जात आहे ते मी इथं कट करून घेते, म्हणजे तो ताटलीच्या आकारासारखाच गोल दिसेल. म्हणजेच पिझ्झा बेस जरी गरम नाही आपण तव्यावर केला तरी अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला पिझ्झा करता येतो. तर इथे आपण आता pizza sous सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. सॉस सगळीकडे स्प्रेड झाल्याच्या नंतर त्याच्यावर येईल चीज. टॉपिंगसाठी इथे आपण कांदा, टोमॅटो, मक्याचे दाणे आणि पुन्हा त्यावर चीज घालूया. तर अशा दोन पद्धतीने इथे आपण cheez pizza आपण तयार केलेला आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने इथे करू शकता. तर इथे वीस मिनटं झाल्याच्या नंतर आपण पिझ्झा बा बाहेर काढून घेतला आहे आणि इथे पाहू शकता चीज छानपैकी आपलं मेल्ट झालेलं आहे आणि पिझ्झा पण आपला खालून चांगला बेक झालेला आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी सहज पिझ्झा बनवू शकतो. आणि आता इथे पिझ्झाच्या बाजू एक्स्ट्राचं पीठ आपलं आहे ते अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता किंवा तसं पण खाऊ शकता. तर आता इथे आपण पिझ्झाला असा कटर पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट लावून घेऊयात.
आणि आता आपला इथे पिझ्झा कट करून झाला आहे. तर आता हा तुम्ही खाणार कशाबरोबर? बरोबर, आपण आता हे सॉसबरोबर खाणार आहोत. तर इथे आपला cheez pizza तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरी cheez pizza तयार करून पहा. खूपच छान आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. आणि तुम्हाला ही माझी रेसिपीची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत. धन्यवाद.